नीट पेपर फुटी प्रकरणी मागच्या दहा दिवसांपासून लातूर पोलिसांच्या ताब्यात असलेल्या दोन आरोपींनी नीटसह इतर परीक्षांमध्ये सुद्धा हेराफेरी केल्याचा सीबीआयला संशय आहे. यात आणखी काही आरोपी सहभागी असल्याचे धागेदोरे सीबीआयला मिळालेत. या दोघांच्या मोबाईलमधून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील तोडकर, उप्पलवार आणि डोंगरे या तिघांकडे संशयाची सुई वळालेली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांच्याकडून घेऊया. वैभव, काय काय सीबीआय तपासातून समोर आलेलं आहे? इतर कोणत्या परीक्षा आहेत ज्यात हेराफेरी झाल्याचं म्हटलं जात आहे, काय नेमकं?
नक्कीच श्रुती, आपण जर पाहिलं तर नीट पेपर फुटी प्रकरणातील मागील दहा दिवसापासून लातूर पोलिसांच्या ताब्यात असलेले जे दोन आरोपी आहेत ते नीटसह अन्य परीक्षेचाही हेराफेरी केल्याचा सीबीआयला संशय. म्हणजे जे स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्यामध्ये तो सुद्धा त्यांचा सहभाग असल्याचा संशय सीबीआयला आहे. त्यामुळे दोघांच्या मोबाईलमध्ये जे माहिती मिळाली ते अतिशय धक्कादायक आहे. लातूर शहरातील तोडकर, उप्परवार आणि डोंगरे या तिघांकडे संशयाची सुई वळलेली आहे. यात बार्शी रोडवरील जे पाण्याची टाकी आहे त्या भागामध्ये यांचे व्यवहार झाले होते. तसेच तोडकर आणि आरोपी जाधव यांच्यातील जे मोबाईलचे व्हॉट्सअप चॅटिंग आहेत याबाबत सुद्धा काही माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सीबीआय त्याचा आता तपास करणार आहे. आणि दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर एटीएसने जे पहिल्या दिवशी जे मोबाईल ताब्यात घेण्यात आलेत ते आता सुद्धा सीबीआय कडे आता सीबीआयने ताब्यात घेतलेत आणि ते फॉरेन्सिक लॅबला त्याचे ते मोबाईल पाठवण्यात आले. त्यात सुद्धा धक्कादायक माहिती आता समोर येऊ शकते. श्रुती.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद वैभव तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर नीट पेपर फुटी प्रकरणी सीबीआय कडून तपास केला जातो आहे. लातूरमध्ये या सगळ्या प्रकरणाचा तपास केला जात होता. ज्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं होतं त्यांच्या चौकशीतून इतर तिघांवर या संशयाची सुई वळलेली आहे. सोबतच इतर परीक्षांमध्ये सुद्धा मोठी हेराफेरी झाल्याचा एक माहिती समोर येते.
Zee चोवीस तास.